Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
लोकांना बघितल्या क्षणीच असं वाटत होतं की एक ह्या प्लॉटची तीन ड्रिंचिंग तरी झाली असते. ह्या रा रामा ॲग्रोचं जर तुम्ही प्रॉडक्ट वापरलं तर खर्चसुद्धा कमी आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, Rama Agrotech भारतातील अग्रगण्य कंपनी यांच्यातर्फे स सर्व शेतकरी बांधवांचं सहर्ष स्वागत. आज आपण वीर, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे या ठिकाणी टोमॅटो विरांग या जातीच्या प्लॉटवरती उभा आहोत. हा प्लॉट सुरुवातीपासून संपूर्ण रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल आपण या प्लॉटसाठी वापरलेला आहे. हा प्लॉट एक महिना आणि तेवीस दिवसांचा झालेला आहे. आज शेतकऱ्यांशीच भेटून बोलूयात आपण की कशा पद्धतीने त्यांना याच्यामध्ये बदल जाणवलेला आहे. नमस्कार, नाव सांगा दादा आपलं.
नमस्कार, माझं नाव वैभव आनंदराव वचकल, मुक्काम पोस्ट वीर, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे.
आज
शेतकरी मित्रांनो, हा माझा एक विरांग ह्या व्हरायटीची एक अडीच हजार कलम आहे. मी साधारण एकतीस डिसेंबरला ह्याची लागण केली. आज एक पंचावन्न दिवसाचा प्लॉट आहे. पण ह्याला मी पहिलं ड्रिंचिंग एक स्टीम ग्रो आणि रूट मॅजिक ही केलं एक पाचव्या दिवशी. त्याच्यानंतर एक दहा दिवसानंतर पुन्हा श्रीसर आल्यानंतर एक सतरा तारखेला तुम्ही आल्या, मला परत दुसरं ड्रिंचिंग एक पाचशे पंचावन्न आणि मायक्रोन्यूटन पाचशे पंचावन्न आणि ज्ञानशक्ती ह्याचं दिलं.
सतरा तारखेला मी आलो. मायक्रोन्युट्रिएंट पाचशे पंचावन्न
आता ही दोन ड्रिंचिंग करून आता तिसरा ड्रिंचिंग मी आता पाण्यातून सोडले.
म्हणजे फान पाण्यातून सोडणार.
एक बायोसमृद्धी आणि bio बायोसृष्टी शुक्रवारी सोडले, आज सोमवार चौ हां एक तीन ड्रिंचिंग मी दोन ड्रिंचिंग आणि ॲक्च्युली तिसरं ड्रिंचिंग आत्ता सोडलेलं, खालनं सोडलेलं.
बायोसमृद्धी, बायोसृष्टी I think शुक शुक्रवारी सोडले, आज सोमवार, एक चौथा दिवस, चार दिवस झालेत फक्त सोडून. बरोबर, म्हणजे आत्तापर्यंत तीन दोन रिंचने ॲक्च्युली, हा म्हणजे खालनं सोडलेले पाट पाण्यातनं आपलं म्हणजे ड्रिपद्वारे.
हां, तर यात
तर आत्ता मला एक विचारायचं असं आहे की इथून मागं पण तुम्ही टोमॅटोचं उत्पन्न घेतलेलं आहे मोठ्या प्रमाणात, मागे मागील भरपूर वर्षापासून घेत आहेत, पण त्यावेळेचं उत्पन्न आणि आत्ताच्या ह्याच्यातला बदल काय?
हो घेतोय घेतोय टमाटर नाही. ह्याच्यामध्ये निमकरंज आणि ह्याची फार म्हणजे फवारणी घेतली, पण ती कडवटपणाने फुलाचं किंवा म्हणजे माशीचं ह्याचं प्रमाण अजिबात आत्ता अजिबात नाही.
अजिबात नाही आहे प्लॉटमध्ये. आणि
म्हणजे चिलटं ही हा असा प्रकार कुठला नाही, बाकी कुठलं रासायनिक असंही नाही,
म्हणजे बाकीचं काही प्रादुर्भाव तुम्हाला दिसत नाही.
प्रादुर्भाव नाही.
ज्यावेळी आपण सुरुव सुरुवातीला आपण जे स्टीम ग्रो वापरलं होतं, हां स्टीम ग्रो आणि रूट मॅजिक वापरलं होतं, त्यावेळी तुम्हाला गॅरंटी होती का नव्हती?
बाकी मी खत हां नाही, म्हणजे मला कसं वाटलं आता हे पहिले केल्यानंतर ह्याच्यावर काय रिझल्ट होतोय आपण बघू चार दिवसांनी पुन्हा.
हां,
पण मला ती वेगळंच म्हणजे माझे शेतकरी बंधव माझे शेजारचे म्हणले की किती ड्रिंचिंग केली, म्हणलं एक पहिले केले, म्हणले दोन दोन तीन केल्यागत वाटते राव.
म्हणजे लोकांना असं वाटायला लागलं
म्हणजे रासायनिक एकदम <clears throat> एकदम हे वाटलं की लोकांना बघितल्या क्षणीच असं वाटत होतं की एक ह्या प्लॉटची तीन ड्रिंचिंग तरी झाली असतील.
बरोबर.
पण ते एक
बघा शेतकरी मित्रांनो, आज हे सांगतायत दादा सांगतायत की एका ड्रिंचिंगमध्ये एवढा जबरदस्त पद्धतीने बदल झालाय की शेजारचे शेतकरी काय म्हणायला लागलेत की तीन किंवा चार ड्रिंचिंग झाले असावेत.
पण एका ड्रिंचिंगमध्येच ते रिझल्ट. हा, तीन किंवा चार ह्या ड्रिंचिंग झालीच असते.
बरोबर. मागच्या वेळी म्हणजे सतरा तारखेला ज्यावेळी आपण आलो त्यावेळी पण बरेचसे शेतकरी इथं आले होते की बाबा हा प्लॉट बघायचा नक्की काय, बाबा नक्की काय केलं यांनी वेगळं.
सतरा तारखेला आला होता. आले. हां हां स्टीम ग्रो आणि रूट मॅजिक एकच ड्रिंचिंग केलं.
म्हणजे केलं काय होतं, फक्त स्टीम ग्रो आणि रूट मॅजिकची एवढीच एकच ड्रिंचिंग केलं,
आणि तुमचा शब्द होता की आता हे ड्रिंचिंग तुम्ही करताय ह्याच्यात मर होणार नाही आणि तुम्ही दुसऱ्या ड्रिंचिंगला तुम्ही मला सांगचाल.
मर होणार नाही, मर झाली तुमची एकतरी.
त्याचप्रमाणे मी आले बघितलं, म्हणजे तुम्ही तुम्ही म्हणला की एका ड्रिंचिंगमध्ये आता काय बदल झाला ह्या हिशोबाने तुम्ही आल्यावर बघितल्यानंतर तुम्हाला समोरच चित्र दिसलं.
बरोबर. नंतरचं तुम्ही जे ड्रिंचिंग केलं नॅनोशक्ती मायक्रोन्युट्रियंट पाचशे पंचावन्न आणि रूट मॅजिक, हा ह्याची जे ज्यावेळी तुम्ही ड्रिंचिंग केलं, ड्रिंचिंगला तुम्ही नॅनोशक्ती फक्त अडीच लिटर वापरलेलं आहे, रूट मॅजिक अडीचशे ग्रॅम आणि मायक्रोन्युट्रियंट पाचशे पंचावन्न पाचशे मिली अर्धा लिटरमधलं.
म्हणलं ही रोड मायक्रो पंचावन्न रूट मॅजिक, हो अडीच लिटर अडीचशे ग्रॅम पंचावन्न एक अर्धा पाचशे मिली अर्धा लिटर.
बरोबर. ते किती तारखेला गेलं होतं?
हो ते बावीस तारखेला गेलं, सतरा तारखेला तुम्ही आला जाऊ.
बावीस तारखेला गेलं होतं. हां, आणि त्याच्यानंतरची मला वाटते माझी व्हिजिट अंदाजे पाच पाच तारखेला, पाच फेब्रुवारीला, त्यावेळीची कंडिशन कशी होती?
पाच हा पाच फेब्रुवारीला पाच तारखेला मी लाकडं रावायचं म्हणजे तुम्ही म्हणला ही उलट पूर्ण बेडच झाकून गेला होता.
बेड दाखवून गेला होता.
मी माणसं घेऊन जो जत्राच्या आमच्या उभं केलं, माणसं घेऊन पटकन बाया घेऊन बांधून घेतलं.
बरोबर बरोबर.
म्हणजे एक दोन तिसऱ्या ड्रिंचिंगमध्ये तर प्लॉट बांधून झाला होता, तिसरं सोडायच्या आधीच प्लॉट बांधून केला घेतला होता.
बांधून झाला बांधून झाला होता. म्हणजे आत
आता हे चार दिवस झालं तिसरं सोडलंय मी खालून.
आता जर समजा ह्या कंडिशनपर्यंत प्लॉटला यायला ह्याला खालून किती प्रकारची औषधं सोडायला लागली असती किंवा?
नाही बऱ्याच प्रकारचे म्हणजे ते आता शे माझ्या शेजारी सात शेतकरी मित्र आहेत आमचे, यांना माहिती आहे की असं यायला
नमस्कार. आज शेतकरी पण आहेत, शेतकरी मित्रांनो बघा त्यांच्या बरोबरचे शेजारचे जे की यांनी वापरलेलं नाहीये. आज तुमची ओळख सांगा, नाव काय म्हणले आपलं सर?
लक्ष्मण पोपट दसाडे, मुक्काम पोस्ट वीर.
हां, वीर.
काय प्लॉट बघून काय वाटतं?
फुलकळी चांगली आहे, सेटिंग चांगली आहे फळाचं.
म्हणजे आज बघा ना तुम्ही, आज फळ पण दिसतंय बघा ना, लागलेलं दिसतंय.
हा फळ लागतं ती.
हां, फळ लागलेलं आहे आता अक्षरशः सगळं फळधारणा पण झालेली आहे सुरू.
फळला धरलेले
हां, म्हणजे जर इथपर्यंत जर अंदाजे तुम्हाला जर मला विचारायचं असेल की किती प्रकारची खतं सोडावी लागतात ह्या कंडिशनपर्यंत प्लॉट येण्यासाठी, म्हणजे आज पंचावन्न दिवसांचा प्लॉट आहे आज ह्या कंडिशनला, तर तुम्हाला ह्याला खतं किती प्रकारची सोडावी लागली असती किंवा वॉटर सोल्युबल असोत किंवा बाकीचं काय फवारणी असोत तर किती प्रकारचं करावं लागलं?
हम्म. सात आठ पर ड्रिंचिंग लागली.
स्वतः स्वतः ड्रिंचिंगच्या खाया खाल
सात आठ ड्रिंचिंग किंवा खालनं सोडावं लागलं असं?
खालनी अहो तीन चार ड्रिंचिंग आधी हाताने करावं लागतात,
एक
ओके, हां,
नंतर पाण्यातनी दोन तीन वेळा सोडावं लागलं.
दोन तीन वेळा तरी सोडावं लागलं, तीन तरी तीन चार वेळा तरी सोडावं लागला असता तेव्हा ह्या पोझिशनला आला असता प्लॉट.
तीन चार वेळा सोडावं लागलं असं, म्हणजे जवळपास सहा ते सात वेळा तुम्हाला म्हणायचं की सोडावं लागलं असतं.
लागलं.
आज दादांनी सांगितलं, आता तुम्ही ऐकताय पण की एक्स्ट्रीम ग्रो रूट मॅजिक फक्त दोनदा एकदा दोनदा ड्रिंचिंग
हां, दोन तीन वेळा लागलं.
हो
केली. आत्ता आम्ही शुक्रवारी त्यांनी फक्त Biosamruddhi all in one, Biosrushti आणि रूट मॅजिक एवढंच फक्त सोडलेलं आहे याला.
त्यांनी मला हे दिलं, दिल्यानंतर माझे लाकडं बिकडं काय सगळं असं कसं बांधावं आणि काय करावं मलाच म्हणजे हेच झालो एकदम.
हां,
बावीस तारखेला मी सोडून सोडून दिल्यानंतर खतं नंतर एकदम माणसांना सुद्धा म्हणजे हे भरून गेल्या झाला, फुलकळी म्हणजे फांद्या झाकून गेला प्लॉट.
जागून गेला, बरोबर,
त्यामुळं खत नंतर तिसरं दिलं, त्याच्यावर सोडलं मी जत्रमुळं. आता सोडलं, चार दिवस मी आलो बी नाही ना, आज आलो पुन्हा बघितलं तेज कसं दिसतंय.
शंभर टक्के.
<laughs> म्हणजे दोन
म्हणजे आज तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो की फक्त दोन ड्रिंचिंग
आता ही न त्या दिवशी तुम्ही मला म्हणला नाग आळी ह्याच्यावरती, आता निमकरंजन तुम्ही मला कापूर फवारणीला दिला, ते आहे का ह्याच्यावर किती फरक झाला?
फवारणी जबरदस्त पद्धतीने.
हां, काळोखी हो
म्हणजे नाग नागाळीचा थोडासा प्रादुर्भाव होता शेतकरी मित्रांनो, लक्षात घ्या. आज आपण मला वाटतं त्याच दिवशी आल्यानंतर मी तुम्ही म्हणली बाबा थोडीशी नागाळी, मी पण पाहिल्यानंतर बघितलं की नागाळी होती, तर नागाळी पण बऱ्यापैकी एक सत्तर ऐंशी टक्के जवळपास तुमची रिकवर रिकवर झालेली आहे.
हो कवर झाली का?
फक्त एक फवारणी आपली झाली निमकरंज गटमुटणी,
एक निमकरंज आणि निमकरंज आणि ते कापूर, हां
हा का सॉरी कापूर आणि निमकरंजची फवारणी होती, बरोबर बरोबर, भीमसेनी कापूर.
भीमसेना कापूर.
आज ही फळ फळधारणा बघू शकता शेतकरी मित्रांनो, हे बघा
हां
पूर्ण सेटिंग झालेलं आहे आज फक्त पंचावन्न दिवसामध्ये, आणि फुलकळी कंटिन्युअसली वरती चालू आहे. म्हणजे फुलकळी पण निघते, तुमचा माल पण चालू होते. हे बघा, हे बघा, हे बघू शकता शेतकरी मित्रांनो, हे बघा, म्हणजे जिकडं बघाल तिकडं माल आहे आहे आणि आहे,
माल सेटिंग
चांगल्या प्रकारे सेटिंग. आणि पहिल्या हा अजून एक विचारायचं राहिलं तुम्हाला की पहिल्या वेळी ज्यावेळी तुम्ही बांधणी करायला सुरुवात केली तर बांधणीला तुम्हाला एका एका ह्याला रोपाला एका रोपाला तुम्हाला किती सुतळ्या लागल्यात जास्तीत जास्त?
हां जास्तीत जास्त दहा दहापर्यंत, अकरा दहा अकरा दहा अकरा, कमीत कमी सहा सात सात सहा सहा सात जास्त करून दहा नऊ दहा नऊ दहा आठ आठ नऊ नऊ दहा दहा दहापर्यंत.
दहा. हा, कमीत कमी किती बसवल्यात? सहा. शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, पहिली बांधणी जी आहे ती नऊ दहा नऊ ते दहा सुतळ्या लागलेल्या आहेत आणि कमीत कमी सहा ते सात सहा ते दहा सुतळी एका एका बांधणीला म्हणजे एका एका रोपाच्या बांधणीला लागलेली.
हां
म्हणजे लक्षात घ्या की एवढ्या प्रकारे फुटवा चांगल्या पद्धतीने आलेला आहे.
तेवढ्या फांद्या फुटवा, तेवढा फुटवा बऱ्यापैकी
म्हणजे आता जर तुम्ही रेग्युलर जर काढलं, आपण जर आपण रेग्युलर काढलं दादा लक्षात घ्या, रेग्युलर जर तुम्ही जर समजा उत्पन्न घेताय तर पहिल्या बांधणीला तुम्हाला किती सुतळी लागते
पाचशे पंचावन्न हो नाही चार गाठी तीन गाठी चार तीन पाच, फार तर फार पाच लय झाल्या, चार तीन दोन पहिलं बांधण तेवढ्या कालावधीमध्ये, म्हणजे एका महिन्याच्या कालावधीत एवढ्या
लक्षात घ्या, चार किंवा चार तीन फार तर पाच पाच गाठीच्या वरती तुम्हाला गाठी बसत नाही त्याला, म्हणजे बांधील बांधणीला आता दहा गाठणी बसलेले आहेत समोर
एका महिन्याच्या कालावधीत एवढे सुतळे नाहीत लागले.
लाईन लागत, म्हणजे अंदाजे दोन बांधणी झाल्यासारखं, दोन बांधणी झाल्यासारखं.
एक सव्वा एक महिना दीड महिना, हा दोन बांधण दोन बांधणाचंच एक बांधण झाले का झालं सव्वा महिन्यात
म्हणजे तुम्ही समाधानी शंभर टक्के, शंभर टक्के.
दीड महिना. हा मी पूर्णपणे समाधानी की आपण जी एक Rama रामाग्र ॲग्रोचं प्र सगळं सोडल्यानंतर बघितल्यानंतर मला मी पूर्णपणे समाधानी झालो की
म्हणजे आज Rama Agrotech समाधानी शंभर टक्के. म्हणजे रामा ॲग्रोटेकचा आप म्हणजे आम्ही म्हणतो की रामा ॲग्रोटेकचा नाद केला पण वाया नाही गेला शंभर टक्के.
पण वाया नाही गेला, म्हणजे नाद केला पण वाया नाही गेला. आणि खर्चाच्या मानाने तुलनेबल एवढा म्हणजे रासायनिक.
आज तुम्ही शेतकऱ्यांना शेतकरी मित्रांना काय संदेश असेल?
हां शेतकऱ्या मित्रांना मी एवढंच सांगेल की आत्ताच्या ह्याच्यामध्ये रासायनिकमध्ये आपण जास्त प्रमाणात जी खर्च करतो ते ह्या सेंद्रिय खतातून तुम्ही म्हणजे ह्या रा रामा ॲग्रोचं जर तुम्ही प्रॉडक्ट वापरलं तर खर्चसुद्धा कमी आणि निम्म्या निम्म्यापेक्षा जास्त,
निम्यापेक्षा कमी कर,
हो निम्म्यापेक्षा म्हणजे कमी, ह्याच्यात डबल तीन पट खर्च रासायनिकमध्ये होईल, त्याच्यामध्ये आपल्याला रिझल्ट हा मिळतोय.
शंभर टक्के
समोर आहे ना, बाकीचं काय हे बोलायचं सांगायची गरज नाही.
समोर आहे. सांगायची गरज.
स्वतः मी वापरलं त्यामुळे मला मला सांगायला काय वाटणार नाही.
तर शेतकरी मित्रांनो, आपण अ, याच्यानंतर हार्वेस्टिंगला भेटणार आहोत. तर अ, नंतर नेक्स्ट सेकंड पार्टमध्ये आपण भेटूयात की कशा पद्धतीने माल अ, निघतोय आपला, का कोणत्या क्वा कशा क्वालिटीचा निघतोय. तर अ, आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये शंभर टक्के भेटूयात. रामकृष्ण हरी.